हे बघा, आईने ना फाटी वगैरे सर्व जमा करतात आता. तर गॅस शेगडी असून सुद्धा लोक आम्ही चुलीवरती जेवण करतो. फाट्यांना कीड वगैरे लागते ना, कीड म्हणजे वाळू बोलायचं आहे मला. तर वाळू आता आईच्या इथून पण निघतोय मी आता. तर हे आईकडचं हे मंगेली का परसा म्हणजे मंगेलीकडली जागा आहे. तर आता मी फिरतोय थोडा थोडा सकाळ सकाळ, जसं की माझ्या घरी कोणी नसलं तरी पण ही आपली लोकं आहेत, सॉरी ही आपली माणसं आहेत ना, तर आपल्याला <laughs> अन्नही भेटेल, निवाराही भेटेल. बट आपण म्हणजे असं मला नाही आवडत तसं, बट तरी असं फिरतोय मी इकडे तिकडे. हे बघा, आईने ना फाटी वगैरे सर्व जमा करतात. आता कोकणात आहेत ना मोस्टली आता गॅस सगळ्यांच्या घरी आलेत, तरीही ना थोडी ना आपली लोकं जसं की महिन्याला बदलायचा असतो ना गॅस, आमच्याकडे तर एक एक दोन दोन वर्ष बदलत नाहीत. ही बघा ही फाट्यांची सोय. तर गॅस शेगडी असून सुद्धा लोक आम्ही चुलीवरती जेवण करतो. ते कधीतरी म्हणजे अचानक पाहुणे आले तर त्यासाठी आम्ही गॅस यूज करतो, जर कुठे अर्जंट घाई वगैरे असेल तर. अदरवाईज आम्ही हे असं फाटीच. तर ही आईने आणि बाबांनी फाटी आणले, तर त्याच्या वाटला आम्ही टाकली, आम्ही सॉरी तर आईबाबांनी टाकली भुरी, कारण त्या फाट्यांना कीड वगैरे लागते ना, कीड म्हणजे वाळू बोलायचं आहे मला. तर वाळू वगैरे लागते, तर त्याच्या वाळू म्हणजे कीड आहे ती एक प्रकारची, जे की फाटी वगैरे खराब करून टाकते, मग फाटी जळत नाही व्यवस्थित. तर त्याच्यासाठी कीड लागू नये म्हणून, म्हणजे वाळू लागू नये म्हणून ती भुरी टाकतात अशी. भुरी म्हणजे चूळ, चूल असते ना चूल आपली, त्यातली राखाडी. मी एवढं डीपली सांगतोय कारण काय आहे ना, मला ह्या व्हिडिओ नॉन कोकणी लोकांपर्यंत सुद्धा पोचवायचे आहेत, सो त्याच्यामुळे. त्याच्यानंतर हे फणसाचं झाड आहे आणि हा आहे झेंपोला झोका चकुलीचा, आणि ते समोरचं चकुलीचं घर आहे.
तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की कोकणी माणूस चुलीसाठी लागणारी फाट्यांची सोय कशी करतो आणि त्यांची निगा कशी राखतो, जेणेकरून त्यांना वाळू वगैरे लागू नये म्हणून. तर त्याच्यानंतर ही बॅकग्राऊंडला जी व्हिडिओ प्ले होते ती नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे, जी की असणार आहे कोकणातील चिरा आणि वाळूची घरं कशी असतात आणि ती बांधताना कशी काय तयारी करतो कोकणी माणूस, तर त्यावरती असणार आहे. तर त्या व्हिडिओचा मी प्रिव्ह्यू ह्या व्हिडिओच्या शेवटी ॲड करतो आहे, तो प्रिव्ह्यू बघा म्हणजे तुम्हाला कळेल की ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे ते. तर ती व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या आणि चॅनलला सबस्क्राईबही करा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या कोकणातील रिअल व्हिडिओ बघायला मिळतील. Bye bye.
मुंबईला तर भले विटा असतात, बट कोकणात ना विटा नसतात, ही चिरे असतात. हे बघा अशी चला. हे घराचं जुनं सामान जसं की कौलं आणि ज्या फल्या वगैरे होत्या त्यांची फाटी वगैरे करून झाली ती बघा. तर ह्याला चर खदणे असं, चर असं म्हणतात, चर. हे जे खतलं आहे ना त्याला चर खदणे म्हणतात, म्हणजे ह्याच्यामध्ये भिंत होणार आहे. तर कोकणात आहेत ना काही असो ना असो, चूल आणि देवाचं घर हे असतंच. सुगरणीचं घरटंही असं असतं, ह्याच्यामध्ये पिल्लं असतात, इथून असं कपा आहे, आपला जठर कसा असतो तसं असतं हे.